नमस्कार, रामकृष्ण हरी. आज आपण आहे penangमध्ये आणि penangमध्ये भरपूर पाऊस येतोय. आपली जहाज लागली. अ अ अ पाऊस आहे इकडे, पाणी साठलंय. अ, पाऊस चालू आहे, रिमझिम रिमझिम रिमझिम. हे आपलं जहाज आहे. जहाजाच्या डेक फायमध्ये उभा आहे मी. आणि मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा तर ऊन होतं, आता तर पाऊस आहे. आणि हा एकदम फॅन्टॅस्टिक पोर्ट बनवला आहे penangचा. इकडे इमिग्रेशन वगैरे सगळं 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 असतं. आमच्या बाजूला अजून एक जहाज लागली होती पलीकडच्या साईडला. आणि हा आमचा ब्रिज आहे इकडे. ओके. आणि हे सगळे आमचे गेस्ट आहेत जे जहाजामध्ये येतात. आणि यांनी हे असं नियोजन केलेलं आहे, इकडून येणार, पाऊस न लागावा असं. ज्यांच्याकडे छत्र्या नाहीत त्यांना पण काय प्रॉब्लेम नाही. आणि असं नियोजन करून तर असं असं आहे penangचा पोर्ट. आपल्याला आशा आहे फ्युचरमध्ये मुंबईचा पण पोर्ट असा छान छान होणार आणि खूप सारी जहाजं येणार, टुरिझम वाढणार. Thank you.